जीवनामध्ये यशस्वी होण्यासाठी निर्णय क्षमता असणं हे फार जास्त गरजेचं आहे, कारण की अनेक लोक योग्य वेळी योग्य निर्णय न घेतल्यामुळे त्यांची कामं होत नाहीत आणि मग त्यामुळे होतं असं की त्यांना भविष्यामध्ये असं वाटतं की मी त्यावेळेला हा निर्णय घेतला असता तर बरं झालं असतं. आणि अधिकांश लोकांकडे निर्णय क्षमता घेण्याची कमतरता असते, ते घेऊ शकत नाही निर्णय आणि त्यामुळे त्यांचं फार मोठं नुकसान होत असतं. आज आपण Monday Motivationमध्ये हीच गोष्ट पाहणार आहोत. निर्णय घेण्यासाठी सर्वात महत्त्वाचे हे 5 मुद्दे जे आहेत ते लक्षात ठेवा. नंबर 1, निर्णय घेताना आपला अभ्यास परिपूर्ण ठेवा. होतं बऱ्याच वेळेला असं की आपण एका चाकोरीबद्ध जीवनामध्ये अडकलेलो असतो, आपल्यासमोर संधी येते पण त्या संधी ओळखता आपल्याला येत नाही आणि त्यामुळे होतं असं की आपल्याला कळत नाही की हा निर्णय योग्य आहे अयोग्य आहे, कारण आपला आपल्यावर विश्वास नसतो, आपला आपल्या अभ्यासावर विश्वास नसतो. त्यामुळे होतं की आपल्याला ती संधी येते पण योग्य निर्णय घ्यायचा की नाही घ्यायचा याच्यामध्ये संधी निघून जात असते. हा पहिला मुद्दा लक्षात ठेवा. दुसरा, स्वतःवरती विश्वास ठेवा. मी जो निर्णय घेतला आहे, घेणार आहे किंवा आधी घेतलेले आहे त्याच्यामध्ये सक्सेस रेशिओ किती आहे हे अगोदर पहा. त्याच्यामुळे तुमचा कॉन्फिडन्स जास्त वाढेल. म्हणजे होतं बऱ्याच वेळेला असं की स्वतःला सांगा की स्वतःवर विश्वास ठेवा की मी अगोदर हा निर्णय घेतलेला होता आणि तो यशस्वी झालेला आहे आणि आत्ताही मी जो घेणार आहे तो यशस्वी होणार आहे. त्यामुळे स्वतःवरचा विश्वास अतिशय महत्त्वाचा मानला जातो, म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. तिसरी गोष्ट, का निर्णय घेतला आणि घेतल्यावर चुकलात तरी देखील घाबरून जाऊ नका, कारण की त्याचा दुष्परिणाम जो आहे तो पुढे आपल्यावर होत असतो. म्हणजे बऱ्याच वेळेला असं होतं की मी त्यावेळेला घेतला होता पण चुकला, आत्ता मी निर्णय घेऊ शकत नाही किंवा मला समजत नाही आणि माझे सगळे निर्णय चुकतात, त्यामुळे मी काय करू? तर असा विचार न करता निर्णय घेतला आणि चुकलात तरी देखील एकदा चुकणार आहे, दोनदा चुकणार आहे, वारंवार चुकणार नाही. त्यामुळे निर्णय घेण्याचं टाळू नका. चुकलात तर दुरुस्त होईल पुढच्या वेळेला आणि बरोबर झालं तर मग आपल्याला यशच यश मिळणार आहे. कारण की कधी असं होत नाही की कुठल्याही व्यक्तीने पहिल्या फटक्यात निर्णय घेतला तो यशस्वी झाला, असं कधीही होत नाही. त्यामुळे आपला आपल्यावरचा विश्वास कमी होत जातो. त्यामुळे विश्वास आपल्यावर ठेवणं फार जास्त गरजेचं आहे. चौथी गोष्ट की छोट्या छोट्या गोष्टींपासून निर्णय घेण्याची सुरुवात करा. उदाहरणार्थ होतं असं की आपण काय डायरेक्ट मोठे झाल्यावर अगदी मोठे निर्णय घेत नाही, तर आपल्याला अगोदर पण सुरुवात करा की हा निर्णय मी घेतो आहे आणि हा निर्णय घेतल्यानंतर मला याच्यामधून खूप काही शिकायला मिळणार आहे. कोणत्याही मोठ्या गोष्टीची सुरुवात किंवा कोणतेही मोठे निर्णय घेण्याची सुरुवात ही लहान निर्णयापासूनच होत असते. त्यामुळे शाळेमध्ये असताना, कॉलेजमध्ये असताना आपल्याला सवय नसेल तर हळूहळू हळू सवय करून घ्या आणि आपल्या त्या निर्णयावर ठाम राहा. मगाशी सांगितल्याप्रमाणे चुकलात तर घाबरू नका, कारण की याच्यातून आपल्याला अजून काहीतरी शिकायला मिळणार आहे.
पाचवी आणि महत्त्वाची गोष्ट आहे का निर्णय घेतल्यानंतर तो निर्णय आपण घेतलेला आहे आणि ते काम करण्यासाठी मला माझ्या जीवाचं रान करावं लागलं तरी चालेल, भरपूर मेहनत करावी लागली तर चालेल, पण मला ती गोष्ट साध्य करायची आहे. आपण निर्णय घेतो की मी येणाऱ्या कालावधीमध्ये मी एवढा एवढा पैसा कमवेल किंवा मी ह्या गोष्टी करेल किंवा मी माझ्यावरचं कर्ज फेडेल, पण ते फेडण्यासाठी आपण काय करतो? किंवा आपण नवीन घर घेण्याचा निर्णय घेतो, पण घर घेण्यासाठी आपण किती मेहनत करतो? तर घेत नाही, किंवा आपण ती मेहनत घेत नाही, ती करत नाही. तर ती मेहनत अगोदर करायला सुरुवात करा. पूर्ण मानसिकता तयार करा की मी हा निर्णय घेतलेला आहे, आता हा निर्णय पूर्ण करण्यासाठी मला भरपूर मेहनत करायची आहे. तुम्ही जेवढी मेहनत कराल तेवढा तुम्हाला अधिक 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 यश मिळणार आहे. कारण मी बरेच लोक असे पाहिले, तुमच्या पण आजूबाजूला लोक असतील, आहेत का नक्की कमेंट करून सांगा, की ते निर्णय घ्यायला खूप घाबरतात आणि निर्णय न घेतल्यामुळे त्यांना असं वाटतं की आता काय होणार आहे माझ्याकडून किंवा एवढ्या वर्षात काही झालं नाही आहे. मी बऱ्याच वेळेला असं पाहिलं की लोक म्हणतात की ती समोरची जागा जी आहे ना ती माझ्याकडे आलेली होती, पण मला असं वाटलं की काहीतरी प्रॉब्लेम असेल, मी निर्णय नाही घेतला, ती जागा विकत नाही घेतली आणि ती जागा माझ्यासमोर फक्त 25,000मध्ये गेली आणि आत्ता त्या जागेवरती मोठी इमारत उभी राहिलेली आहे, त्या मालकाला आत्ता 1 कोटी रुपये मिळालेले आहेत. का घडलं असं? योग्य वेळी योग्य निर्णय न घेतल्यामुळे. हे आपल्या बाबतीत देखील आहे. पण आत्तापासून विचार करा, निर्णय घ्या, काय करायचंय, कुठे जायचंय, खरंच त्या गोष्टीतून आपल्याला काय मिळणार आहे. कारण की जीवनामध्ये मोठं होण्यासाठी आपल्याला रिस्क घ्यावीच लागते आणि रिस्क हे निर्णयातूनच होत असते. आपण मागचा व्हिडिओ कम्फर्ट झोनचा पाहिला होता. जेवढं कम्फर्ट झोनमध्ये आपण जगू तेवढं आपण यश चाखू शकणार नाही. यश आपल्याला पाहायचं असेल तर आपल्याला अनकम्फर्ट व्हावंच लागतं आणि त्यासाठी आपल्याला योग्य निर्णय घ्यावेच लागतात. त्यामुळे निर्णय घ्या आणि बघा किती छान तुमचा उद्धार होईल आणि आपल्याला सगळं यश आपल्याला मिळणार आहे. तुम्हा सर्वांना या सोमवारच्या आणि पूर्ण आठवड्याच्या शुभेच्छा. निर्णय क्षमता आपली नक्की वाढवा. दिनांक 29 आणि 30 एप्रिल 2025ला आपण मोटिवेशनल मेडिटेशन नावाचा एक सेशन करतो आहे. झूम लाईव्ह असणार आहे, ऑनलाईन आहे. याच्यामध्ये आपण ध्यानाच्या माध्यमातून स्वतःचं व्यक्तिमत्व कसं निर्माण करायचं, मेडिटेशन करताना कसं मोटिवेट राहायचं, या सगळ्या गोष्टी आपण शिकणार आहोत. आणि मला असं वाटतं की मेडिटेशनच्या माध्यमातून आपण योग्य निर्णय घेऊ शकतो, कारण आपल्या आपण मनाशी प्रामाणिकपणे राहतो, आपलं मन आपल्याला योग्य उत्तर देतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल कोणत्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि शक्य झालं तर सेशन नक्की अटेंड करा झूमवरचं. धन्यवाद.